झाडूने परिसर आणि कीर्तनानं मन स्वच्छ करणारे थोर समाज सुधारक कर्मयोगी संत गाडगे महाराज यांची एकशे एकोणपन्नासावी जयंती धोबी वरठी समाज मंडळातर्फे साजरी करण्यात आली. यावेळी समाजातील सर्व पुरुष, महिला अखिल भारतीय गुरुदेव सेवा प्रार्थना मंदिरात एकत्रित येत गाडगेबाबा तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला माल अर्पण करून लगतच्या विहीरगाव परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी बंडू रोहनकर यांनी सांगितलंय की संत गाडगे बाबा हे हातात झाडू घेऊन परिसर स्वच्छ करायचे आणि कीर्तनातून लोकांचं मन स्वच्छ करायचे. तोच वसा आम्ही घेत आज स्वच्छता मोहीम राबवून आणि दिवसभर भजन व कीर्तन करून समाजातील लहान मुले, महिला, पुरुष यांना गाडगे बाबाचे कार्य समजावून सांगितले. सोबतच मूल नगर परिषदमध्ये स्वच्छताचे काम करणारे कर्मचारी, महिला व पुरुष यांचे त्यावेळी करत असलेल्या कार्यासाठी श्री सुरेश ताजने, अध्यक्ष, गाडगेबाबा धोबी वरटी समाज मंडळ मूल यांच्या हस्ते त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मंडळाचे उपाध्यक्ष धीरज मनाम पल्ला पाल्लीवार, हरिदास पुन्नावार, वामन कवाडकर, अमोल घुमालवार, सचिन कोडालवार, राकेश पुन्नावार सह समाजातील पुरुष, महिला, भगिनी उपस्थित होते. प्रतिनिधी रवी बर्डे, NEWS7 MARATHI, मूल चंद्रपूर.